उडी जाय दिल की पतंग देखो. हॅपी मकर संक्रांत. आपल्या खुशीने काय केलं बघा, पतंग डायरेक्ट फाडून टाकली.
मम्मी.
तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. सगळ्यांचं स्वागत आहे स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे आपल्या नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच makar sankranti. आज सर्वांना माझ्या व माझ्या परिवारातर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा सण तुम्हाला सुखाचा जाऊ, समृद्धीचा जाऊ, आनंदाचा जाऊ आणि इथून पुढे जेवढे सण येतील तेवढे पण आनंदाचे जाऊ सर्वांना, अशी मी स्वामी महाराजांच्या प्रार्थना करतो. मित्रांनो, आता मी तर रेडी झालेली बघा, मस्त कुर्ता वगैरे घातला ऑरेंज कलरचा. कमेंट करून सांगायची कसं वाटतंय. तर मित्रांनो, आता टाईम होत आहे 10 वाजून 55 मिनटं, म्हणजे जवळजवळ आता 11 वाजत आले.
कशी कापतो मग मी माझ्या पाच
तर आता आम्ही आलोय टेरेसवरती. तर आपली गँग आलेली आहे पतंग उडवण्यासाठी आणि मस्त पतंग वगैरे उडत आहे, एकदम एन्जॉय मस्ती काय मस्त मजा येते ना एकदम.
जल्दी जल्दी कर रे.
हा.
हा,
एकदम भारी, एकदम भारी.
खुशी पण आली, पण खुशी तिकडे गेली. खुशी इकडे, खुशी पतंग म्हणून आणली आहे.
पतंग आणायची.
ही बा अक्षूकडे ही पतंग आहे, अक्षूची आहे. तरी बघा गोलूची पतंग आहे, वेगवेगळा कलर आहे, सेमच आहे, थोडा ना डिफरन्स आहे.
ढिंपा इधर ढिंपा
आणि इकडं चक्री आहे आपली.
ढिम
मगाशी पतंग उडवली किती वरती गेली, परत उडवायची का वरती?
हा हा,
हा,
हा.
नको रे.
तर चला आता परत वरती घेऊ. नाही आपण हे पेज नाही लावणार आहे, वरती घेऊ फक्त. हा, तर चला आता बघा मी किती 5 ते 10 मिनिटात, 10-5 मिनिटात वरती घेतो बाबा पतंग तुम्ही.
कर रे गोल कर. इधर
चला बघा. तर आता आपला युगान गेला पतंग उडवायला. थांबा काय थोडं मागच आहे अजून.
ते मोबाईल आणते.
तर पतंग वरती गेली तुम्हाला ना 5 मिनिटात, 5 मिनिटं लागली नाही जास्त.
हा लेके मैं उड़ाते
पतंग बघा आपली कडक चालली वरती.
तू उड़ाएगा ये चक्री पकड़ेगा क्या?
हे पतंगचं नाव काय?
जा.
पतंगचं नाव काय?
मटका मटका.
मटका. अरे काय बोल.
यार काही बोलला काही नाही.
कर पटकन कुठं
ते पकड ना.
लय गुत्ता झालाय.
ए गुंडा गुंडा रप्पा मार बाळा.
ए अरे गोले बाय काय करून दिलं.
फायनली आता पतंग आपली गिरक्या खाती, तिकडे दाखव.
अरे
पतंग गिरक्या खाती तर आता घेतो इकडे. सर आता
ए इकडे दाखव ना, आम्ही चक्री कुंदू राहिलो इथं.
इकडे कर का अक्षू. तर आता वळून घेऊ पतंग आपण.
ए अरे गोल्याला काय सांग रे, गोल्याला काय कसं
इकडे गिरक्या खाती आहे.
गोल्या काय कसं करून राहिलं. ए आयुष्य गुट्टाला झालंय.
अरे काय बोला
तो पतंग थोडी लागणार
अरे
गेली नाही उडती. बरं यार, गुंडा रे, गुंडा रे.
नाही रे. गोल्या माझी पाकांना तुला नसतं डोका हातात.
तर मित्रांनो फायनली पतंग खाली घेतली आता आपण.
ए थोडीशी ते थोडीशी आई सोबत गेली गोल्याची पतंग आता.
अरे ती पतंग पण कशी करते, गिरक्या खाऊ राहील ती.
गोल्या गुट्ट काढ, गुट्ट काढ. काय पटकन
वय गुंडा लवकर बाळा. तर मित्रांनो, आपली पतंग आपण खाली घेतली. आता ती जास्त गिरक्या खातात, एक तर तिचं मंगळ चुकीचं बांधलेलं आहे त्याच्यामुळं. आणि आपल्या खुशीने काय केलं बघा, पतंग डायरेक्ट फाडून टाकली. <laughs> डायरेक्ट पतंग, ए यार पतंग फाडून टाकली बाय.
आई शपथ.
इकडे बघ खुशी तिकडे बसली खेळत आहे. ए खुशी इकडे ना ग. पतंग उडवते. बघू आता अजून थोडा वेळ निवडू. पतंग लय भारी होती पण. चला आता बंटी बी पतंग घेऊन आलाय. तू काय आता आणली का मग? मगाशी आणली ती. आता मंगळवार राहिलं. तर इकडे पतंग फाडली बाळानी. आता मस्त स्पीकर आणला इथं आणि नाचतो मस्त आम्ही. पतंग देखो उडी उडी जाय, उडी उडी जाय, ऊंचे आसमानों में जुड़ी उडी जाय, उडी उडी जाय, उडी जाय, दिल की पतंग देखो उडी उडी जाय.
Year.
तर मित्रांनो, आता आमचं मस्त नाचून करून झालंय. कसं वाटलं?
एकदम भारी.
चला एकदा एकदा इकडे बघा, एकदा जोरात म्हणायचं हॅपी makar sankranti. हा, 1 2 3, हॅपी makar sankranti. गावा घरी आता मस्त जेवण वगैरे करतो, मग येतो. मग परत वाटलंच नाही 4 वाजता येतो मी.
मंगळ बांधून दे मला. मला मंगळ बांधून दे.
मग तुला मी खाली बांधून देतो. चल. खुशी गेली खाली. हा ए जाऊ का रे, चला. हा आता डायरेक्ट 4 वाजता येतो मी. चल अक्षु. तर या गोलून त्यांचा स्पीकर आणला तुम्ही. गोलू धन्यवाद बरं का आणल्याबद्दल, thank you तुला. चला ते चल. तर चला आता जाऊया खाली. ये तर जेवण वगैरे करूया मस्त. मम्मीने पुरणपोळी वगैरे केली मस्त, तिचा लाभ घेऊया, आनंद घेऊया. मग शक्यतो 4 वाजता येऊया. चला तर चला आता अक्षय मंगळवांती पतंगीला छोटं बांध एकदम बरं का.
Out, blowing smoke out my head, it's fine. I don't even know the time, I don't really know the feel. She don't even know what's up, tell the tell.
तर मित्रांनो, आता टाइम होतोय 11 वाजून 15 मिनिटं. तर आता आलोय किचनमध्ये. तर मम्मी मस्त पुरणपोळ्या, मस्त खीर वगैरे सर्व करते. आज makar sankranti ना, त्याच्यामुळे सरांनी मस्त मस्त करते आज जेवायला. अजून झालेलं नाही, मला भरपूर भूक लागली. मम्मीला मी सांगितलं की बाबा तर आता पुरणपोळ्या तयार करते. चला आता बघूया आपल्या पुरणपोळ्या कशा तयार होते. तर चला आता मम्मी इकडं पुरणपोळ्या तयार करते मस्त. तूप टाकलेले वरतून. किती पोळ्या तयार झाले?
5, 6.
5 पोळ, 6 पोळ्या तयार झाल्या तिकडे बघा पोळपाट टोपल्यामध्ये.
आता नाही असं वाटत.
अजून किती वेळ लागलेला?
कशाला?
भूक लागली मला आता.
हा, होईल ना.
भूक तर केव्हाची लागली आहे, पण मग आता बघू, आता होईल. अजून दूध वगैरे पण आणलेलं नाही खिरीसाठी, तर पप्पा दूध घेऊन येत आहे. आता मग मी पुरणपोळ्या वगैरे भाजी बाकी आता जेवढं आहे ना घरामध्ये तेवढं करून ठेवणार आहे. त्यानंतर दूध आलं ते त्याची खीर तयार होऊन त्यानंतर आपण जेवायला बसू. तोपर्यंत आपल्याला वेट करावा लागेल. तर मित्रांनो, आता टाईम होतो 6 वाजून 21 मिनटं. तर आता टेरेसवरती आलो, इकडं गर्दी बिर्दी होती. आता मस्त फ्रेश होऊन आलोय. मस्त पतंग बितंग उडतंय इकडं. एवढी गर्दी नाही आहे, बट आता या वर्षासारखी म्हणजे मागच्या वर्षासारखी मजा नाही आहे आता, कारण मागच्या वर्षी भरपूर म्हणजे भरपूर पतंग उडायच्या. पण आता संध्याकाळी आलो मी, पण काही दिसत नाही, पूर्ण आकाश मोकळे, जास्त काही पतंग दिसते नाही. 2-3 पतंग दिसत आहे फक्त. आणि बाकी इकडं आपली गँग आली वरती, तिकडं पतंग उडवती. तर बघू आता अजून किती वेळ उडवत्या. जोरात एकदम संक्रांत चालू आहे, आवाजामुळे जोरात वाटतंय.
Wednesday. Yeah. Is it really who we are?
तर मित्रांनो, आता टाईम होते 6 वाजून 30 मिनटं. आता जाऊया खाली. तर भरपूर गागते इथं, पतंगी पण एवढं उडत नाही, तुम्हाला दाखवलं मी. आता जाऊया खाली. आता जेवणाचा बघू काय प्रोग्राम आहे आणि तिळगुळ पण वाटायचे आपल्याला. तर चला आता जाऊया खाली. तर चला, संक्रांत पूर्ण होत आली. म्हणजे इकडे बा पतंगी अक्षून त्यांच्या किती पतंगी पडले, त्यांनी काहीच उडवलं नाही. ते 1-2 पतंग घेऊन गेले. बस सगळे किती पतंग आणले, 1 2 3 4 5 पतंग आहे बा, तशाच तशाच पडले, अजून उडवले नाही त्यांनी. आता तशाच अजून 4-5 दिवस चालतील या पतंग. पिऊ पण रडते आपली, नवीन कपडे घातले त्याच्यामुळे रडते तिकडे आता.
FRND friends forget me. FRND.